आलूया फुलं ही घेऊन शिना, ह्यात फुलं आहे ती सुट्टी इकडं, म्हणजे ही मेन आहे. आज लक्ष्मीपूजनला मेन लागतंय ती, आहे का नाही?
आज मेन लक्ष्मी ही आहे आणि ती लक्ष्मीला ही संध्याकाळी पूजन लागतंय.
हा,
ती माणसं म्हणायला लागली म्हणजे आपली किरसून घेतली ते ताई, ते पण पूजन लागतंय मी.
ही गाठी सोडा घ्यायच्या.
आणि ह्यात आणले हार. कसं आहे, वर्षात नाही एकदा ते दोनदाच आपल्याला म्हणजे देवाण करता काय सेवा असेल ती करायला भेटते. लक्ष्मी पूजन म्हणा, परत आपलं पाडवा, कुठला सण झाला का ते आपला आपटा वगैरे होतो ते दसरा का.
दसरा दसरा.
हा, तर असं ठराविक सणाला जास्त मान आहे हो. तर एवढा या असा हार आहे इथं, तीन हार आणले तर थोडीशी फुलं बिचारायला टाक म्हणले ते दिले तिने.
हा
तर एवढा तीन हार ही परत फुलं आणली ती. तर चौकटीला बी आपल्याला हार बनवायचा आहे म्हणून फुलंही आणली ती. काय असेल ती तीन तीनदा नाही हो, एकदाच.
बर धरा,
आणि ही बायमान घेतलाय बघा ह्या बघा. गिफ्ट जे द्यायचं होतं ही गिफ्ट मला माहित होतं, हिचं गिफ्ट एकच असतंय, कारण टी शर्ट मला चांगलं दिसते त्यामुळे तिला वाटतंय मला सारखा टी शर्टच असा होतं.
घाला बर चला.
तर ह्या टी शर्ट घेतलाय आज, मस्त आहे.
पण ढगळा होतोय का काय बर?
हो झालं तर
बघा बर घाला शर्टावर ना, बघू द्या मला
शर्टावर घालून काय कळायचं आहे.
कसं आहे. सजवलं का नाही वाघाला वाघणीनं? होय, अहो गुंड्या तर काढा, गुंड्या तोडता का त्याच्या? आणि मेन म्हणजे काय अडचण येत होती माहित आहे का बहिणीनो, मला ही किशाचं पाहिजे होतं, किशाचं टी शर्ट. ही
जरा हे ढंगाळाच आहे बरं का, काय का तुम्ही म्हणा ना, टी शर्ट लय ढंगाळा आहे.
आईला लय ढंगळ झालं काय बदलून आणायचं काय? असू द्या, खेळते अंगात असतं या, उगं ते थिट मिठ घालून ये जरा डंगळंग मचळंग असू द्या, काय होत नाही त्याला. आ अरे देवा, नाराज झाला काय व?
बरं असू दे, आता काही पोतं घातलं का तुझं वाटायला लागलं ना, नाराज झाला का?
आ अरे देवा, मग बदलायचं काय? होय वा, बदलायचा?
ओ
अव त्याला हे ऐत गुंड्या नाही त्या.
बघू ही घालून परत कपडे नसल्यावर कसं वाटतंय ती कपड्यावर नाही असं आहे.
हम्म
आणि जरी थोडा असला ढांगळा तरी काय आपल्याला अडचण येत नाही, फिटच असावा असा नियम नाही.
चांगलं घेतलं तर काय तर बघा घोटाळा होतो या, काय करावं.
असू दे, घोटाळा काय नाही. हिने घेतलेला कलरही चांगला आहे पहिला, पण ह्यातलाच दुसरा कलर आहे, त्यामुळं काय वांध नाही, दोन्ही सारखं जायचं.
असू दे, ढगळा ज्यादा व्हायला लागला तर बदलून आणू, आणि जर हाय असा बसला तर हाय असा वापरू, काय अडचण नाही.
बर.
तर मित्रांनो गेलतो बघा आपण, तिनं तर तुम्हाला सांगितलं हिला चप्पल नव्हती, चप्पल पण घेतली बरं का.
कसली घेतली या?
आता तुझ्या पसंतीचीच घेतली, आता काय मी घालणार आहे म्हणून मी कसली घेतली म्हणून
आणि मेन म्हणजे काय झालं माहिती आहे का, जरा व्यवहारात मागं मोहरं झाल्यामुळं ह्यांनी निघून आलं ना, मी तिथेच उभारली वा, मला काहीच कळेना. मग माघारी आलं मला म्हणलं तुला पसंत आहे काय ती, म्हणलं होय अहो. मग लगेच बघा पैसे दिलं आणि हवा चपली असले घेतले. चांगले आहेत का नाही बहिणीनं? मी असलं कधी वापरत नाही, पण वाघ माझा हळूहळू लागले तर चांगलं चांगलं असं आणायला. होय
चांगलं चांगलं आणायचा विषय नाही, तीच मी घेतलं.
चांगले, मला तर लय आवडले, मी लय खुश होते आज. Thank you बरं का.
फिर बनव काय असेल ती लागतंय ती पूजेची तयारी कर. पूजा तशी संध्याकाळीच करायची आहे आपल्याला बरं का, तरी पण म्हणलं असू द्या, तयारी लवकर केलेली चांगली असती.
चांगली आहे
तर हे आणलंय आपण सगळं बघा. आता काय परमेश्वराची कृपा आपल्याला जेवढं होतंय तेवढं आपण करायचं. तर मग आज खुश आहे का नाही?
चांगली. आज खुश आहे की? हा खुश आहे की आज?
हो
हो ना खुश नसाय काय झालं?
पंत्या पण आपण आणले ते बरं का,
पण त्या नव्हत्या, पण त्या पण आज आणले तर
दोनच पंत्या होते, त्यामुळं आज सहा पंत्या अजून आणल्या. असं ते हो घरात लागतं, दारात जेवढं दीप आपण लावल तेवढा आपल्या आयुष्यातला चांगला म्हणजे प्रकाश पडतो, चांगले दिवस येतात.
प्रकाश जाऊ दे, आज आनंदात आहे, खुश आहे, असंच तुम्ही पण आनंदात खुश राहत जा. होय का नाही? हा उशीर झाला आज, गेलो महुदाला, तिथनं यायला करायला जरा उशीर झाला, जरा म्हणून तर जास्त झाला.
हो एकदम बरोबर.
अजून सकाळ धरणं पोटाला पण काय नाही आणि गुरं तर रानात आहेत ते सगळं काय आता उरकून शिना बघा, ती रानातलं बघायचं गुरांचं, आणि मग पूजेची तयारी ह्यांना म्हणलंय चालू करू दोघं, कारण की हार ही मला एकटीला काय जमणार नाही. म्हणलं तुम्ही मला हार विसू करू लागा, चौकटीला म्हणा, आपल्या गाडीला म्हणा, घरात ही सगळीकडं लागतेच घेऊ, ती करू लागा म्हणलंय. आता काय पोरं नाही ती, तुम्हीच करू लागा म्हणलं मला.
तर घरात लागले जरा उकडायला जास्त.
जास्त म्हणजे ऊन ऊन कसलं पडलंय या, डाळ पण घेऊ काय बाहेर उन्हाला
हा ठेव की तिथं
थोडीशी
खुर्चीवरच ठेवून, खुर्ची जरा पलीकडे ठेव तिकडं. तर आजपासून आपली झाली बघा तयारी चालू. एक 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 हळू नेट हळू नेट आता कसं जसं होईल तसं आपण करून घेणार आहे.
करायलाच लागणार आहे की आता पण गपच बसायचं, रानातलीच कामं करत बसून सणसूद झाल्यावर करून खाऊया. होय
काय सणसूद झाले हो खाव, त्याचं काय असतंय, आणि आपला सण कधी वेळेवर असतो.
सगळं झाल्यावरच असतंय म्हणा, सगळं झाल्यावरच असतंय.
हा
ते सकाळी पण
बाकीचे सगळ्यांनी सण साजरा झाला दिवाळी खाऊन जे जिकडं तिकडं झाली ना, आम्ही आता दिवाळीला सुरुवात करायला लागलोय.
आपल्या मागं काम आहे ती भरपूर. हा दिवं लावलेलं इजून गेलं.
आता सकाळी लावलेलं दिवा आतापर्यंत राहायला पाहिलं होतं का?
नाही नाही राहत नसते तुझी.
त्यात तेल ओतलं होतं एवढं झालं ना सगळं.
हा सगळं संपलं. चला दाजी पण, दाजीला पण नटवलं येडं वाकडं कसं का ना, पण नटवलं दाजीला पण. येऊन जाऊन आता कोण राहिलंय?
आता येऊन जाऊन मीच राहिलोय, पण मलाच काय नाही.
पोरं नटली, तुम्ही नटला, येऊन जाऊन मीच राहिली तेवढी.
हम्म. अजून नटवलं नाही.
काय नटायचं असतंय त्याला? होय, सगळा आनंद माझा तुम्ही हवं, सगळी खुश म्हणजे काय ती आनंद खुशी सगळं काय असेल ते तुम्ही आहे.
सगळं मान्य आहे हो, पण आ हिला बी म्हणलं होतं तुला साडी घे, तिथं सेल लागलं होतं, तर हे म्हणले मला काय नको, परत बघू आपण.
मग परत बघा येईल आता गडबडीत गडबड काय करायची गरज आहे का? घायटात नायटा काढायची. एकतर मुलकाचा महाग पैसा अडका लागतो. प्रत्येक गोष्ट घ्यायचं म्हणलं की पैशाशिवाय पान हलत नाही. प्रत्येक गोष्टीला पैसा लागतोय. कुठं आणायचं एवढं सगळं कर्ज?
बिगर पैशाचं या जगात काही चालत नाही, प्रत्येकाला पैसाच लागतो.
सगळा पैसा पैसाच बोलतो.
पण माणसानं कसं आहे, कुठं तर माणसाचं समाधान करावं, राखावं, मन राखावं, मोडू नये. आज हिनं मला टी शर्ट घेतलं, त्याच दुकानात चांगल्या साड्या होत्या, साड्या होत्या सातशेपासून पुढं बाराशे दीड हजारापर्यंत. हिला म्हणलं होतं बघ साडी एक, तर नको म्हणली.
ते मस्त गोड चेहरा आहे. हाय काय असतंय त्याला साड्या साड्या साड्या.
काय असतं त्या टी शर्ट पहिला होता, आता अजून तसला जाणून काय त्यात होतं?
माझा वाघ चांगलं दिसलं पाहिजे म्हणून घेतला. घेऊ द्या, सारखं मला बोलून दाखवू नका. घेतलं घेतलं घेतलं, ते घेतलेल्याचं काय चीज राहायचं नाही, कळलं का?
तू घेतलंय, मी नाही घेतलं.
मग तीच सांगतीय.
तर बरोबर का, चला काय काय तयारी करणार आहे आता?
आता तयारी तर लय करायची आहे, काम तर लय येते, माणसं कमी येते, कुठलं करायचं कुठलं ठेवायचं ही पण कळ नाही. मी तुम्ही तिथं दुकानापाशी जे पुढे जाऊन माघारी आला का तेव्हा मनाला लय बरं वाटलं.
पुढं जाऊन माघारी, हा चप्पलच्या दुकानात होय.
तुला घ्यायचं आहे काय, तुला पसंत आहे काय? तेव्हा मी माझी मीच विचार करत होती, मी असं खरंच विचारत नाही तर हा ह्यांना काय झालंय? मनातल्या मनातच चालू होता प्रश्न. हा होय,
मनातल्या मनात प्रश्न चालू नव्हता. त्याला मी मागितली होती चप्पल, चप्पलची किंमत त्यांनी चा साडेचारशे रुपये सांगितली होती. चप्पल आपण मागितली त्यांना अडीचशे रुपयाला, काय तरी पण ते बिचारा तीनशे नाही म्हणायला. मग मी म्हणलं चल दुसऱ्या दुकानात जाऊ, चार पाच दुकानं इथे, पण काय बाय माहीत तिथनं हालच ना.
हल्ली होती बाहेर आलती म्हणजे जरा, पण तुम्ही माझ्यापासून लांब गेलता, मी तिथं जरा उभारले.
हा मी आपलं फास्ट निघालो होतो, म्हणलं दुसऱ्या दुकानात जाऊन बघायचं, पण हे काय तिथले तिथंच उठमळत होती. म्हणल्यावर चला हिलाच विचारावं म्हणलं, मग हिला विचारलं.
पण माझं धाडीच झालं नाही घ्यायला. होय बाप्पांना जाते तर जास्त जाऊ द्या, पण घ्यायचे पण म्हणले मी तुम्हाला.
नाही
हा
जाऊ दे हो का, आपल्या माणसाची आपण जर नाही कदर करायची तर करायची कुणी. तिला आवडती वस्तू ती ती घालणार आहे, ती वापरणार आहे, आपण थोडीच वापरणार आहे. न आता मित्रांनो तुम्ही म्हणसाल सणसुद्धा आहे, हार पेर म, देवाचं काय तर बोलायचं, तुम्ही चपलीचा का राडा घातलाय. तर बाय मग ते एवढ्या पन्नास रुपयामध्ये खुश झाली आहे, तिचा आनंद गगनात मायना, म्हणून मी तुम्हाला सांगितलं बरं का. तर चला आता संध्याकाळची पूजेची तयारी कशी करते कशी नाही ती आपण बघू.